सगळ्यात पहिला स्पॉट आपला आहे बोरिवलीमधला पिपासा लस्सी अँड फास्ट फूड म्हणून. तुम्ही माझ्या मागे बघताय बोरिवली स्टेशन आणि त्याच्या जस्ट अपोजिट साईडला, म्हणजे हा रोड क्रॉस करून यायचा आहे फक्त, बाकी काही विषय नाही आहे. समोरच पिपासा लस्सी आणि फास्ट फूड आहे. सो जाऊया आपण इथे. आपल्याला लस्सी आणि समोसा सजेस्ट केला गेलेला आहे. इथे त्यांची स्पेशल पिपासा लस्सी आलेली आहे. याच्यामध्ये मलाई आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत, ड्रायफ्रुट्स वगैरे. टेस्ट करून बघूया. भाई, लस्सी म्हणजे माझा जीव आहे. Thank you guys, तुम्ही माझी एवढी केअर करता, मला लस्सी सजेस्ट केली म्हणजे केअरच केली ना माझी. हम्म. खूप सुंदर आहे भाई, मँगो फ्लेवर आहे आणि मस्त आहे. असं मनाला शांतता जी मिळ आणि जास्त गोड नाही आहे. तर पिपासाची मस्त लस्सी प्यायल्याच्या नंतर आता आपण घेतलाय समोसा, जो की म्हणजे लोकांच्या पसंतीचा आहे. जवळजवळ इकडे जेवढे बसलेत ना तेवढे सगळे समोसा प्रिफर करतात. मस्त गरम गरम समोसा आहे. त्याच्या वरचं जे आवरण आहे ना ते पण मस्त आहे, कडक कडक. अशी भाजी जर असेल ना भाई ह्या कलरची, तर समजायचं समोसा हटकेच आहे. हम्म टेस्टी. हा हा समोसे बडे मजेदार, मस्त मजेदारच आहे. भाजी तिखट आहे पण बाकी ओव्हरऑल मस्त आहे. भाई, गरम गरम देतात ते लोक, सर्व्हिस देतात, तर अजून काय पाहिजे?
मी पण समोसा ट्राय करते आणि छान आहे खूप. भाजी तर स्पायसी आहे आणि छान अशी शिजवलेली आहे. कोटिंग पण भारी आहे आणि समोस्याना लाईट फ्राय नाही केलं, डीप फ्राय केलं त्यांनी. ते कोटिंग आहे ना एकदम डार्क ब्राऊन असं वाटतंय. तर खायला तर टेस्टी लागतं आणि मी विदाऊट चटणी घेतलं आहे, कारण मला चटणी नाही आवडत युजली समोस्याची वगैरे कोणतीच. असाच पण खूप भारी लागतो. मीठ वगैरे एकदम प्रॉपर आहे.